अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तळ हातावरच्या जर रेषा बदलायच्या असतील तर गुरुवारी हा एक उपाय करून बघा, अत्यंत प्रभावी हा उपाय आहे. आणि माऊली नेहमी सांगत असतात की आपला हात कोणाला तसा तर दाखवू नये, कारण आपल्या हातावरल्या रेषा बदलण्याची ताकद स्वामींमध्ये आहे. त्याच्यामुळे स्वामींवर विश्वास ठेवा, त्यांची सेवा करा, नक्कीच तुमच्या हातावरल्या रेषा बदलतील, तुमचं नशीब बदलतील. तुमच्या नशिबामध्ये ज्या गोष्टी नाही आहेत, ज्याची तुम्ही अपेक्षा करताय ते सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. तर काय करायचा उपाय त्याचीच माहिती बघणार आहोत, त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर काय करायचं आहे, उद्या गुरुवार आहे, स्वामींचा वार आहे आणि जे सेवेकरी स्वामींना मानतात, कारण स्वामींची सेवा भरपूर जण असे सेवा करतात, पण काम असतं, ड्युटी असते, रोज स्वामींकडे जाणं होत नाही, स्वामींचं दर्शन घेणं होत नाही, पण गुरुवारी आवर्जून ते जातातच. तर कारण वार गुरुवार आहे, स्वामींचा वार आहे आणि गुरुवर आपला विश्वास तेवढा असतोच, त्याच्यामुळे आपण स्वामींकडे जातो गुरुवारी. तर गुरुवारीच हा उपाय तुम्हाला करायचा आहे. तर करायचं काय आहे, आता गाय असेल कुठे, आता आपल्याला माहिती आहे की गाय ही किती पवित्र आहे आणि एका गाईचं दर्शन जर आपण घेतलं तर आपल्याला 33 कोटी देवांचं दर्शन मिळत असतं, त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. आणि हा उपाय तुम्हाला गाईपाशीच करायचा आहे. <clears throat> तर काय करायचं, हातामध्ये आपल्या चण्याची डाळ म्हणजे हरभऱ्याची डाळ आणि थोडासा गूळ एकत्र करायचा आणि थोडासा म्हणजे खूप जास्त पण नको, कारण गाईला अन्न हे सहन होत नाही. तसं तर आपण रोज गाईला घास देतच असतो, फक्त गुरुवारी काय करायचं, थोडीशी काहीतरी, थोडीशी उग्ग काहीतरी, आता ही खूप जास्त झाली, थोडी काहीतरी चण्याची डाळ घ्यायची हातावर, एके हातात घ्या, दोन हातात घ्या, तुम्हाला जसं हवं असेल तसं योग्य वाटेल ते. तर चण्याची डाळ घ्यायची आणि थोडासा गुळाचा खडा त्याच्यामध्ये टाकायचा आणि गाय असेल, जिथे गाय असेल तिथे तुम्हाला ते खाऊ घालायचं आहे. खाऊ घालायचं आणि गाय काय होतं की गाय आपली खाती ते आणि आपले हातसुद्धा तिच्या जिभेनं काय होते की ती चाटत असते, याने आपल्या हातावरल्या रेषा बदलण्याची ताकद गायीमध्ये आहे. त्याच्यामुळं तुम्हाला ते हातामध्येच घेऊन म्हणजे तुमच्या तळ हातावर ते डाळण गूळ घेऊन गाईला खाऊ घालायचं आहे. गुरुवारी हा उपाय तुम्ही करा, तळ हातावरल्या रेषा पण बदलतील आणि तुमचं भाग्य उजळेल. त्याच्यानंतर नित्यसेवा अजिबात करायला विसरायची नाही आहे, कारण नित्यसेवा म्हणजे आपल्या डेली आपण जे काही कामं करतो, जे काही वावरत असतो आपण, त्याच्यामध्ये सुद्धा स्वामींची साथ आपल्याला मिळत असते. नित्यसेवा ही खंडित कधीच पडू द्यायची नाही, कधीच. किती संकट येऊ द्या, किती दुःख येऊ द्या, किती काही कंटाळा येऊ द्या, काही होऊ द्या, पण नित्यसेवा ही चुकायची नाही. स्वामींकडे जाणं नाही झालं, स्वामींच्या केंद्रामठात दर्शन नाही करणं झालं तरी चालेल, पण घरी नित्यसेवा जिथे आहात तिथे नित्यसेवा नित्य नियमानं करायची आहे. कारण नित्यसेवामध्ये सुद्धा खूप मोठी ताकद असते आपलं नशीब बदलण्याची. त्याच्यामुळे नित्यसेवा कंटिन्यू करायची आणि त्याचबरोबर असे छोटे छोटे उपाय पण करत राहायचं. तर नक्की करून बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झालेली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांची आणि परमपूज्य गुरु माऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.